आणि आता तिला काय लागतंय? काय लागतं बाळा?
फोन.
आणि काय बघायचं फोनवर?
छोटा.
हा?
छोटे बघते.
ससा बघायचा?
हा.
आणि आता तू काय खाऊ राहील दाखव. काय खातीये? हातात घेऊन दाखव.
नाही करत.
काय नाव आहे त्याचं?
ॲपल.
ॲपल आहे. <laughs> हे बघा, आता उठली झोपातून, ह्या तिला ॲपल खायचंय. पण आहे ना, खायच्या टायमाला पहिले फोन लागतो. फोन असन तरच काही पण खाय काम करायचं, नाही तर नाही. म्हणून आता आहे ना फोन लागतोय, म्हणून मला लाडीगोडी लावायचं काम चालू आहे. आणि का सशाचं गाणं म्हणून दाखव मग तू सगळ्यांना.
नको, मला नाही करत त्या.
नाही बघायचं फोन?
मला खरंच या फोन देता.
फोन पाहिजे ना?
नाही, मला खरंच बघायचं.
वरती बघ, वरती बघ. तुला फोन पाहिजे का?
हम्म.
हा?
हम्म.
कशाला?
दया.
हा?
दया दया.
चाहिए चाहिए, पण कशाला पाहिजे? आणि मी ती ना कार्टून पाहू पाहू हिंदी बोलती, काही मराठी बोलती बरं का आपल्या संगती.
हम्म, मला
आणि काय काय को चाहिए तुझे?
फोन.
कशाला पाहिजे?
नाही, दया दया.
चाहिए चाहिए.
हम्म.
आणि काय बघणार आहे तू त्याच्यावर?
छोटे.
ससा?
नाही.
सशाचे डोळे कसे राहते मला दाखव.
हम्म, ते-
माझ्या लक्ष्मीला फोन लागतो. स लक्ष्मी काय खाते बाळा? तू सांगत नाही जाय, तुला फोनच देत नाही.
नाही खाते.
काय सांगती सांग मग.
ॲपल खाते.
ॲपल खातीये?
हं.
हं? कसं आहे ॲपल?
खाते.
छान आहे.
हं.
हा, आणि सशाचं गाणं म्हणून दाखव मग आता.
छोटे छोटा कबड्डी खाते.
कापूस पिंजून.
मामा दादा.
हा, लाल लाल.
चोले.
छान.
चाय.
छोटे शेपूट.
ही छोटे ही बस.
मोठे कान.
मोठे कान.
पाला खाऊन.
पाला खाऊ.
फुगतो टुम.
चुम टुम.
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 चाहूल लागताच.
नतन.
पळतो दुम.
चुम.
<laughs> लक्ष्मी, आमच्या लक्ष्मीला कसं गाणं येतं पाहिलं ना? हा, है ना बाळा?
हं.
गाणं येतं ना तुला?
हं.
कोणतं गाणं म्हणती?
छेदेला छेदा.
दिसतो कसा?
कदे छेदे.
कापूस पिंजून.
काळजी.
ठेवलाय जसा.
तुझा.
लाल लाल.
नोये.
डोळे छान.
छेदे.
लाल लाल डोळे छान.
खता बाबा, खता बाबा.
<laughs> खतम, बाय बाय. टाइम संपला आता आमच्या लक्ष्मीचा. बास, एवढंच सांगायचं राहतं तिला.
बाबा.
खतम, बाय बाय, टाटा.
काय बी.
काही बी. <laughs> लय बोलते आमची लक्ष्मी बरं का, है ना बाळा? छान छान गाणं म्हणती ना. हम्म. त्यांना सांग आमच्या व्हिडिओला
नाही
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही केला, ते केला, ते केला ना.
हा, कसं लाईक करा? असं लाईक करा.
अरे केला नाही केला.
आमच्या व्हिडिओला लाईक करा. हा? मा- माझ्यासाठी
नाही केलं.
लाईक करा माझ्यासाठी. म्हण प्यारी लक्ष्मी, प्यारी लक्ष्मीला
खते बाय बाय.
<laughs> खतम, बाय बाय, बस एवढंच होतं.